100 किलोच्या माणसाला कोण वरती न्यायला तयार नाही.
100 किलो
असं पार्ट आहे ना, खोलून खोलून न्या, पण न्या वरती एकदा.
लावलंच नाही का?
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज आपण चाललो आहोत भैरवगडला भेट देण्यासाठी. सकाळी हा आहे समोर भैरवगड आणि आपल्याला जायचं आहे ह्या इकडनं. मित्रांनो, सकाळी आपण 5 वाजता मंचरवरनं निघालो. नंतर जुन्नर शिवाजी चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण दर्शन घेतलं. तिथून गणेश खिंड, माळशेज घाट करून आपण 5 स्टार हॉटेलला आलो. तिथे आपण नाश्ता केला, गाडी पार्क केली आणि त्याच्यानंतर आपला 8 वाजता बरोबर ट्रेक चालू झाला. आज आपल्या बरोबर आहेत
मी अशोक खामकर, वाटाडा ग्रुपचा एक मेंबर आहे.
सुजित पाटील, पिंपरीहून.
मी राजेश चासकर, मंचरहून.
मी निलेश भोर, चिखलीवरून.
मी पार्थ चासकर, मंचरवरून.
मी मयूर मानसे, निगडीत ना.
मी भीम पांडे, लातूरकर. माझा हा पहिला ट्रिप आहे.
मी तर इथे आसपासचे सर्व किल्ले करतो. 95 माझा नंबर आहे 9579221267.
नाव?
आणि शिवराम कोटे.
मी संदीप कातोरे, मंचर.
देवीदास चव्हाण, वारजेवर आलोय.
मी संदीप पवार, वारजे पुणेवरून आलोय. सह्याद्री आणि हिमालयात बरेचसे ट्रेक झालेले आहेत.
चला. अरे
मूर्ती.
या, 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 पुढे या.
इकडे तिकडे काय पळत होते?
मी अमरनाथ फुले.
थांबा.
हा असं चला. मित्रांनो, जवळजवळ आपण आता शेवटच्या पठारावरती पोहोचायला आलोय. समोर दिसतं शेवटचं पठार. येताना मात्र पूर्ण असं चढच आहे. चला जाऊया आता. मित्रांनो, आपण समोरनं इकडनं वरती येतो. खाली तिकडे जर म्हटलं तो हायवे आहे, किल्ल्याकडे जायला हा रस्ता आहे. आणि त्याच्या आधी जर उजव्या साईडला गेलं तिथे आपण म्हणतो सेल्फी पॉईंट.
तो या साईडला आहे. मात्र खतरनाक आहे. आणि येऊन पोचलो आपण सेल्फी पॉईंटवरती. पाठीमागे भैरवगड. भैरवगड. आपण या पठारावर जर आलो सेल्फी पॉईंट बसणं पुढे तर उजव्या साईडला इकडे भैरवाचं मंदिर आहे. मंदिराकडे जाऊया, मंदिरापाशी दर्शन घेऊ, नंतर परत आपण सुळक्याकडे जाऊया. तर सुळका म्हणता यायचं नाही, बालेकिल्ला. बालेकिल्ल्याकडे जाऊ. जय भैरवनाथ. हे आहे किल्ल्यावरील भैरवाचं मंदिर. तर चला आता ते पठारावरून जर पुढे आलं की हे जंगल पॅच लागतोय आपल्याला परत. चला आता थोडंच राहिले. सकाळी आपण जो साधारणतः 8 वाजता ट्रेक चालू केला आणि आत्ता वाजले 10, आपल्याला 2 तास लागले इथपर्यंत यायला. हां, आहे की नाही मित्रांनो, पिन ड्रॉप सायलेन्स, फक्त बारीक बारीक पक्ष्यांचा आवाज येतोय छोटा छोटासा. आहे का एवढी शांतता कुठे आपल्या सिटीमध्ये तर नाहीच आहे. हे फक्त सह्याद्रीमध्ये जेव्हा जंगल तुडवतो त्याच वेळेला ही निरव शांतता, फक्त पानांचा वाऱ्याचा आवाज, त्यामध्ये पक्ष्यांचा आवाज. किती वेळ चालावं असं, बाकी कशाचाच आवाज नाही. आहे की नाही खतरनाक? जे आपण दूरवरनं हायवेवरनं जो पाहतो त्याच्यापेक्षा इथून पाहणं हा अंगावर येणारा सुळका बालेकिल्ला, शब्द अपुरे आहेत.
बापरे, तेवढ्यावर जायचं अजून. मात्र एवढं की सुंदर आहे की नाद नाही. बऱ्याच दिवसाचं स्वप्न होतं की आपल्याला भैरवगड करायचं आहे आणि ते आजला मात्र साकार होते. चला जायचं आहे वरती आता. आत्तापर्यंत ट्रेक छान झाला. जवळजवळ 2-2.25 तास आपल्याला इथपर्यंत यायला लागले. बघूया आता किती वेळ लागतो ते, आहे की नाही. मित्रांनो, तो खालचा जंगल पॅच जर सोडून आपण वर चढायला चालू केलं ना तर पूर्ण अशी मोकळी माती आहे, त्याच्यामुळं पाय असं व्यवस्थित ग्रीप पकडत नाही. जपूनच वर चढत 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 इथपर्यंत यावं लागतं. आमचे दोन मेंबर त्यामध्ये थांबलेत. आता राहिले थोडंच आपल्याला वर जायला. पण कधी येणार असाल इकडे तर ह्या व्यासामध्ये जपून या, कशाच तरी आधार घेत घेत वरती चढत या. सावकाश, पाय जपून ठेवा. वाटलं तर माकडासारखं चाललं तरी चालेल. पुढे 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 वाढव ना. आपण एक 5-10 मिनटं इथं आराम केला आणि त्याच्या पुढे जर आलं तर इथं वरती पाण्याचं टाकं आहे की त्याला 12 महिने पाणी असतं. चला एकदा जाऊन पाहूया पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी कसं येते. चला. आता हे कसं चढायचं, मला जमल का?
इकडनं क्रॉसमध्ये
आईला जमतंय म्हणायचं बा.
इकडे पकडायला जागा आहे थोडं बघा इकडे पुढे.
चढायला जमतंय. चला आलो म्हणायचं वरती. बघ नमस्कार, जमलं बरं का?
जमलं.
हा. हा, तर अजून एक आहे का आता? असंच आहे काय? तर मित्रांनो, बॅक साईडला दिसतोय हा बालेकिल्ला भैरवगडाचा. आपण आता बेसला पोचलो इथे.
आणि इथपासून पुढे ज्या गोष्टीची आपण सकाळपासून वाट पाहत होतो तो पायऱ्यांचा थरार इथून पुढे असणार आहे. मात्र आपल्या बॅक साईडला म्हणजे कॅमेऱ्याच्या बॅक साईडला एवढं छान क्लायमेट आहे की त्याचं शब्दात वर्णन करणं कठीण. पाहिलं मित्रांनो, खतरनाक आहे. या गोष्टीसाठी शब्द अपुरे. अखियों के झरोखे से. या समोर साईडने जर वरती आलं तर इथं कप्पा आहे, छोटीशी केव आहे, ती अर्धवट आहे माझ्या अंदाजाने, कारण या साईडला कोरायची राहून गेली आहे. आणि पुढे आलं तर या साईडने परत आपल्याला खाली जायचं आहे. बाजूला रोप आहे, या रोपचा आधार घेऊनच खाली उतरायचं आहे. तर मित्रांनो, आपण ह्या समोरच्या टोकाकडनं आपण इथपर्यंत आलो आहे समोरच्या रस्त्याने, आणि हा इथनं पायरी मार्ग चालू होत आहे. आणि अवघड जर पॅच बोललं तर समोर दिसतोय त्या तिथे ती रशीचं टोक दिसतंय ते तिथे ती सावली दिसते काळी, तिथे तिथून आपल्याला वर जायचंय. अवघड आहे ना?
अवघड आहे म्हणून तुम्ही बसणार आहे.
हा ना. हो ना. मित्रांनो पाहिलं का, या 100 किलोच्या माणसाला कोण वरती न्यायला तयार नाही.
100 किलो, 100 किलोला
काय वाटतं तुम्हाला, न्यायला पाहिजे की नाही यांनी वरती?
100%
आता हे जवळजवळ आहेत ना 13 आणि 2 14 15 जण आहेत. 15 माणसाला कमी आहे का 100 किलो?
5 जण 10 जणांना बांधतील आणि खाली सोडतील.
नाही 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 नाही.
मी दोन पाय न्यायला तयार आहे.
सुट्टे सुट्टे करून नेऊ, सुट्टे सुट्टे 10-10 किलो.
हा वाटलं तर पार्ट आहे ना, खोलून खोलून न्या, पण न्यावरती एकदा.
पार्ट करून.
तर मित्रांनो, हा सोमनाथ आहे, आपला गाईड आहे. त्यांनी प्रत्येकाचं हार्नेस हे स्वतःच्या हाताने टाईट पुन्हा एकदा केलं, कारण सेफ्टी प्रथम आहे. आणि आता आपल्याला
दिला तो चालू नाही.
वर जायला चालू करायचं आहे स्टेपनी. तर चला मित्रांनो, आपण आता पायरी मार्ग चढायला चालू केलाय. हा पायरी मार्ग आहे. अरे बापरे, इथं माझी रुंदी जास्त पडती राव. चला आपण आता इथपर्यंत आलोय, पाहिलं.
मित्रांनो, इथून आपण आतमध्ये आलोय.
घुसला का रे?
पकडायला लागणार इकडे आता.
ते वरती तिथं हात द्यायचे.
इथं आणि इकडे जाऊ दे ना बाजूस.
झाले.
तर चला, <laughs> आपण इथून वरती आलोय, मात्र इथपर्यंत वरती येणं आपल्या नाही, आपल्या हातामुळे किती अवघड आहे हे आजला कळलं, समजलं.
किती अवघड आहे. चला चला चला,
तू आता हे काढ, काढून ते वरती जातो मी तिथून.
पाहिलं हे ठिकाण. आता इथून जायचंय पलीकडे.
ठीक आहे, जा.
आलो एकदाच. पाहिलं हो, इथपर्यंत आपण येऊन पोहोचलो. अवघड अवघड हार्नेस वगैरे नसेल तर मात्र हे नक्कीच अवघड आहे. पाहिलं, आलो आता इथपर्यंत. पाहिलं हे आहे की नाही डेंजर. खाली जर पाहिलं डोळे फिरल्याशिवाय राहणार नाहीत.
आवडत नाही का?
नाही बा, मला नाही.
गेलं बाबा. अरे ते घ्या, अरे किती अवघड आहे.
ते लहान आपल्यावरती याची माझी शूटिंग किती.
खाली डायरेक्ट दरी आहे बघा मित्रांनो.
आता हे हुले.
मात्र
या चला, पाय घ्या वरती, या रोपला पकडायचा तुम्हाला, या रोपला.
वरती घेणं
हा, तिथं वरती पाय द्या, वरच्या वरच्या.
अवघड आहे.
पाहिलं कसलं खतरनाक आहे,
अरे लय डेंजर आहे.
खरंच डेंजर आहे. आता आपण एका सुरक्षित ठिकाणी उभो आहे. आता हे पाठीमागे इथे बघा, हे आपल्याला सेफ्टी पण आहे, हेल्मेट आहे आणि हा पॅच मात्र
पासवर्ड
लय डेंजर.
हेच नाही होत ना.
इथं उभं राहायचं जरी म्हटलं तरी डोळे फिरल्याशिवाय राहणार नाही.
दिसतच नाही त्याच्यात.
अवघड आहे हो, अवघड आहे भाई. देवा, खतरनाक आहे रे, खतरनाक. तर आपण आता बघा, हे खालपासून आलोय, दिसतंय? एवढं आलोय इथपासून इथपर्यंत. मगाशी पाहिलंच तुम्ही तो पॅच. आणि इथून जायचंय या पायरी मार्गाने वरती सरळ. पाहिलं तर अशा स्टेप आहेत, खतरनाक आहे हो. मित्रांनो, काय दिसत असेल, कसं दिसत असेल हे माहीत नाही, परंतु खरंच अवघड आहे. नाही काय डायरेक्ट खोल तरी चलू का? नाही, जेवढं वाटलं त्याच्यापेक्षा थोडं सोपं आहे बा. बरं का? जाऊ का वरती?
हो जा.
या त्या खालच्या पॅचपासून वरती आल्यावरती पुन्हा आपल्याला डावीकडे परत जायचंय. आहे का? इकडे वर जायचंय आता. अरे बापरे, चला जवळजवळ आपण आता मला वाटतं आलो की अजून का अजूनही वरती आहे. मी सांगतो हे चालतोय आपण हिच्या कडेकडेनेच चालायला रस्ता आहे. पायऱ्या मात्र भरपूर मोठ्या मोठ्या आहेत. आता घसा कोरडा पडल्यामुळे आवाज देखील व्यवस्थित निघाली.
सह्याद्रीमध्ये जेवढं करल ना हा तेवढं एक एक थ्रिल वेगळंच आहे.
तुम्ही कधी लावणार आहे अँकर?
आता लावलेलाच आहे बाबा. हा हा पॅच जर चढून जर वरती आलं तर इथे पाण्याचं टाकं लागतंय, भरपूर मोठं आहे, पण त्याच्यामध्ये पाणी मात्र नाही आहे. आता परत इथून अजून आहे वर जायचं आहे. पहिलं हा शेवटचा टप्पा आहे आणि बाजूला हे कातळकडे. अरे मित्रांनो, हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला अँकर बदलावा लागतो आपला, त्याच्याशिवाय पर्याय नाही. पायऱ्या मात्र एक एक पायरी दीड दीड दोन दोन फुटाच्या पायऱ्या आहेत. मित्रांनो, समोरनं जर आपण वरती जर आलं तर उजव्या साईडला इकडनं आपल्याला पूर्ण जो कल्याण अहमदनगर हायवे तो दिसतो. ज्या ठिकाणी आपण गाडी पार्क केली आहे ते ठिकाण दिसतं आणि पुढे दिसतंय ते हरिश्चंद्रगड, पूर्ण पट्टा सह्याद्रीचा आपल्या नजरेसमोर येतो. त्या पाण्याच्या टाक्यापासून पुढे आपण डाव्या साईडने आल्यावर तिथं पाण्याचं टाका आहे, त्यात पाणी पण आहे आणि परंतु ते पाणी पिण्यायोग्य तर बिलकुल नाही आहे. एकच जो स्रोत आहे पाण्याचा तो सध्या तरी गड पायथ्याला आहे. ज्या ठिकाणी आपण कातळात कोरलेलं जे पाहिलं पाण्याचं टाकं तेच आहे.
अरे बापरे मित्रांनो, आपण जवळजवळ आता किल्ल्याच्या जवळजवळ म्हणण्यापेक्षा टॉपला पोहोचलो आता. हा समोर किल्ल्याचा टॉपच आहे. हे का? इथपर्यंत आपला खांदा दुखवलेला असताना देखील आपण आज इथपर्यंत ट्रेक पूर्ण केला आहे. मात्र याला काही इंजुरी असेल त्यांनी खरंच येऊ नका, अवघड आहे. आणि सारखे अवघड किल्ले तर करूच नका. वरती किल्ल्यावरती आल्यावरती टॉपला झाडं अशी नाही, सावली अशी नाही, जी आहे झाडं ती सगळी छोटी छोटी आहेत, सावली योग्य झाड नाही आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करायला देखील विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! हर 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 जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
भारत माता की वंदे
जय!
मातरम. मित्रांनो, गडाचा वरती माथा हा छोटा आहे, रस्ता असा मोठा नाही आहे. हा साधारणतः महाराजांच्या काळामध्ये फक्त वॉच टॉवर म्हणजे हे घाट रस्ते होते, ते घाट रस्त्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी याचा उपयोग होत असावा. परंतु त्यावेळेच्या लोकांना, मावळ्यांना मानलं पाहिजे, एवढा खतरनाक पायरी मार्ग आजला देखील एवढा डेंजर आहे, त्यावेळी कसा असेल. मित्रांनो, समोर जर पाहिलं तर नाणेघाट, दर्याघाट आणि नानाचा अंगठा या सर्व प्रदेश आपल्या नजरेच्या टप्प्यात येतो. चला आता आपली जवळजवळ आता गड फेरी पूर्ण झालेली आहे. आपला परतीचा प्रवास आता चालू होईल. पुन्हा तोच थरार.